Rupali चाकणकरांच्या विरोधात विरोधक आक्रमक, ठाकरे गटाचं आंदोलन, रोहिणी खडसेंचंही पत्र. निलेश चव्हाणवर अखेर गुन्हा दाखल, वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी कारवाई. आता निलेशचा भाऊ आणि वडील चौकशीसाठी ताब्यात. सोलापुरात पुरलेल्या अवस्थेत आढळला मुलीचा मृतदेह, मुलीच्या मृत्यूबाबत पत्नीचे पतीवर गंभीर आरोप. कळवा रुग्णालयामध्ये एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू, कोरोनासह अनियंत्रित मधुमेहामुळे मृत्यू. तरुणावर बावीस मे पासून होते उपचार सुरू. मनसे राज ठाक मनसे आणि ठाकरे गट युतीच्या फक्त चर्चाच, तसंच ठाकरेंच्या सतर सकारात्मक भूमिकेला मनसेचा नकार. लाडक्या बहिणीसाठी आदिवासी विकास खात्याचा निधी निधीवर डल्ला, तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख महिला व बालकल्याण विभागाकडे वर्ग. प्रत्येक राज्यात किमान एक पर्यटन स्थळ असावं, पंतप्रधान मोदींनी नीती आयोगाच्या बैठकीत मांडली भूमिका. ज्योती मल्होत्राच्या बांगलादेश टूरची चौकशी, सत्तापालटमध्ये I S आयची भूमिका असल्याचा संशय. मान्सून केरळमध्ये दाखल, आठवडाभरात महाराष्ट्रात सुद्धा मारणार एंट्री. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघाची घोषणा, कसोटी संघाच्या कर्णधारपदी शुभमन गिलची नियुक्ती.